नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वैशाली व्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ सकाळची फ्रेश मॉर्निंग झालेली आहे आणि मी आलेली आहे किचन गार्डनमध्ये. बघू शकताय, दोन छान अशी गुलाबाची फुलं गुलाबी रंगाची आणि पांढऱ्या रंगाची आलेली आहेत. सुंदर वाटत होतं. आता बटाटे उकडायला ठेवलेले आहेत, दूध तापत ठेवलेलं आहे, कढईसुद्धा चढवून घेतली, तेल घातलं, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, कांदा छान असं चरचरीत भाजून घेणार, कारण मला करायची आहे बटाट्याची भाजी त्यामुळे. आणि हळदसुद्धा प्रमाणानुसार मीठ घातलेलं आहे, हिंग टाकणार आणि आलं लसणाची पेस्ट मी त्या कांद्याबरोबर टाकलेलीच आहे आणि व्यवस्थित हलवून घेणार, मस्तपैकी परतून घेणार. बटाटे उकडून सोलून घेतले होते, ते मी घातलेले आहेत आणि झाकूनसुद्धा ठेवलं होतं. अशा पद्धतीने बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. बघू शकताय, सुंदर अशी झालेली आहे भाजी. मी हे आंबोळीसाठी पीठ आदल्या दिवशी करून ठेवलं होतं, त्यामध्ये मीठ प्रमाणानुसार घातलं आणि तवासुद्धा चढवलेला आहे. आणि इकडे मिस्टर आले म्हणून शाबूची फोडणीसुद्धा देत आहे मी. तेल घातलेलं आहे आणि जिरे टाकलेले आहेत, कूटसुद्धा घालून भाजून घेतलेला होता. आणि ह्या आंबोळ्या म्हणजे डोसे तयार करत आहे मुलांसाठी. डोसे आणि बटाट्याची भाजी खातो म्हटली, त्यामुळे त्यांच्यासाठी डोसे बटाट्याची भाजी केली. मिस्टरांना इकडे शाबूसुद्धा फोडणी टाकून दिलेला आहे. त्यांचा आज आहे उपवास, शेंगदाणे आणि शाबू खातात ते, त्यासाठी छानपैकी शेंगदाणे ताजे ताजे भाजलेले आहेत.
ओके, आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आता मी भांडी घासून सुद्धा घेतलेली आहेत. इथे भांडी घासलेली आहेत आणि कट्ट्यावर आलेली आहे गॅस कट्ट्यापाशी. आणि इकडे डाळसुद्धा शिजवून घेतलेली आहे आणि मुलगा भाज्या आणायला गेलेला आहे. दुपारच्या वेळेमध्ये मला एक ऑर्डर आली अर्जंट, एक स्कूलचा, म्हणजे आता कसं 17 तारखेपासून स्कूल चालू होणार आहेत. बऱ्याच शाळा कशा चालू होणार आहेत, 16 असतील, कुणाचे 15 पासून चालू असतील, कुणाचे 17, शक्यतो 17च्या आतच शाळा चालू झालेल्या आहेत, म्हणजे होणार आहेत.
त्यासाठी स्कूलच्या ज्या ॲडमिशन्स असतात त्यासाठी डिझाईन्स लागतात की स्कूल ओपन आहे 17 तारखेपासून, 16 तारखेपासून असं. मग त्यासाठी मला एक व्हिडिओ बनवायचा होता, तो मी व्हिडिओ बनवलेला आहे. अचानक ऑर्डर आली आणि त्यामुळे 5:30 वाजून गेलेली, काही कळले नाही आणि ऑर्डरसुद्धा मी लगेच डिलिव्हर केली. आणि अशा पद्धतीने माझं दुपारचं काम झालेलं आहे. घरातूनच काही ना काही तर करत असते. आता मी स्वयंपाकाला घालणार. सध्या तरी मी लसूण सोलून फक्त घेतलेला आहे, तर कांदा तेन चिरून घेणार.
आता भाजी आणेपर्यंत म्हटलं पटकन कणिक मळून घ्यावी. सुरुवातीला कणिकच मळून घेणार. त्यानंतर बाहेर मुलगा आलाय का बघण्यासाठी गेले तर बारीक असा पाऊस येत होता. तर मुलगा भिजतोय का काय की काहीच नेला नव्हता, सायकलीने तो गावात आणायला गेला होता.
आता मुलाने जाऊन मॅगी आणलेली आहे, ती आता करून घेणार.
मॅगीसाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर काय केलं बघा, लगेचच मॅगीच्या ज्या सॅचेट्स असतात मसाल्याचे ते टाकलेले आहेत. मॅगी फोडूनसुद्धा टाकलेली आहे. एका मॅगीमध्ये 2 मला मसाल्याची पाकिटं मिळाली, ती मी दाखवत आहे. आणि इकडे आमटीलासुद्धा पातेल चढवलेलं आहे, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद, चटणी, मीठ आणि जे मी वाटण बनवून ठेवलं होतं फ्रीजला त्याचीच मी फोडणी देत आहे सुरुवातीला. आणि डाळ मगाशी शिजवून ठेवल्या तुम्हाला दाखवल्या, त्यामध्ये ती फोडणी ओतणार आणि आमटीसुद्धा लगच्या लगेच इकडे तयार होणार मॅगीसोबतच. दोन्ही ॲट ए टाईम माझे मॅगी पण होईल आणि इकडे आमटीसुद्धा होईल. तिघेजण होतो आम्ही, मिस्टर गेले होते बाहेर, तिघांसाठी बनवली मॅगी. अशा पद्धतीने मॅगी बनवून तयार झालेली आहे आणि मुलाला दिलेलीसुद्धा आहे. मुलगा बसलाय बघा वाट बघत. आणि इकडे आमटीसुद्धा उकळायला ठेवलेली आहे. इकडे कढई चढवलेली आहे, भाजीसाठी तेल टाकलं, जिरे, मोहरी, कांदा, व्यवस्थित कांदा परतून घेणार प्रथम आणि चांगला परतला की हिंग, हळद, तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं माझ्याकडं वाटणाचं पाणी होतं तेच त्यामध्ये ओतलं आणि वांगी 2 टाकली चिरून त्यामध्ये. आणि हे बघा कूट राहिला होता म्हणून शेवटी कूटसुद्धा करून ठेवला. अशा पद्धतीने वांग्याची भाजीसुद्धा तयार करून टाकलेली आहे आणि त्याला झाकण लावलेलं आहे.
आता चपाती करून घेणार. वांग्याची भाजी झालेली आहे, पटपट चपात्या करून घेणार आणि जेवायला सुद्धा लगेच बसणार.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. Thank you so much.